हळू म- मनोज, थोडं खाली कर, एकदम फेस बघितलं.
ए, मठाची लिंक द्यायला सांग, मठाची लिंक द्यायला सांग. चला रोल.
साहेब, काय चर्चा झाली आज? परत काय संवाद कशा स्वरूपात ठेवला जाणार आहे?
काल मान्य न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे अधिकारी मान्य जरांगे पाटील यांना भेटले आणि शासनाच्या वतीने आपण जी काही कार्यवाही करतोय त्याची त्यांना कल्पना दिलेली आहे. त्यानिमित्तानं त्यांनी मांडलेल्या काही मुद्द्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा आमची मंत्रिमंडळ उपसमिती बैठक आता झाली. आम्ही सर्व मंत्री त्या बैठकीसाठी उपस्थित होतो, काही मंत्री ऑनलाईन आहेत आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा चर्चा झाली. विशेष करून हैदराबाद गॅझेटियर आहे आणि सातारा गॅझेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मुदतवाढ आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. तर या बाबतीत आता विस्ताराने चर्चा झाली, काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, बाबी तपासून घेतोय आम्ही, अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय होतंय आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समेत आम्ही चर्चा करणार आहोत असं आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये आता निर्णय आम्ही ठरवलं.
साहेब,
सर, प्रामुख्याने ह्या दोन
पण ते मुदत.
एक मिनिट.
गॅजेट संदर्भातच झाली आहे.
नाही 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 मुळात दोन्ही गॅजेटच्या संदर्भामध्ये तात्काळ अंमलबजावणी करावी ही त्यांची भूमिका काय आहे आणि सरकारला त्यात नेमकी अडचण काय येते?